पालकमंत्री अतुल सावे यांच्या उपस्थितीत संविधान गौरव अभियान दिन मोठ्या उत्साहात साजरा. भारतीय जनता पार्टीच्या महानगरच्या वतीने प्रभाग क्रमांक 7 व 8मध्ये संविधान गौरव अभियान दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. लोकसभेच्या निवडणुकीनंतर काँग्रेसने संविधान बदलण्याची भाषा करून अपप्रचार केला. त्याला उत्तर म्हणून भारतीय जनता पार्टीचे संविधान गौरव अभियान दिन हे प्रत्येक प्रभागामध्ये तसेच दलित वस्तीमध्ये घेण्यात येणार असल्याची माहिती माजी आमदार, महानगर कार्याध्यक्ष अमरनाथ राजूरकर यांनी दिली.
संविधानाला उद्या 26 जानेवारीला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि देशाचे आमचे अध्यक्ष नड्डासाहेब आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी भारतीय जनता पक्षातर्फे संविधानातला 75 वर्ष पूर्ण झाल्यामुळं त्याचा गौरव करायचं काम आम्ही चालू केलेलं आहे. नांदेड महानगरतर्फे आज हा पहिला कार्यक्रम होता. ज्या ज्या ठिकाणी दलित वस्ती आहे, ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांना मानणारा पूर्ण वर्ग आहे, त्या त्या ठिकाणी आम्ही जाऊन संविधानाचा गौरव करणार आहोत. आज सकाळीसुद्धा आज महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा आहे त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी संविधानाची उद्देशिका वाचून आज तिथं त्यांना नमन केलेलं आहे. हे असंच आमचं चालू राहील. आज आम्ही प्रभाग क्रमांक 7 आणि 8मध्ये गेलो. ह्याच्या पुढच्या भागामध्ये ज्या ज्या भागामध्ये दलित वस्ती आहे त्या त्या भागात जाऊन आम्ही कार्यक्रम करणार आहोत. कारण गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसवाल्यांनी फेक नेरेटिव्ह सेट केला आणि सांगितलं की संविधान बदलणार, भारतीय जनता पक्ष संविधान बदलणार. असली कुठलीही गोष्ट नसताना खोटेपणा पसरून त्यांनी मतं घेण्याकरता खोटं बोलले. त्यामुळं आम्ही हा संविधान गौरव दिनानिमित्त सगळीकडे जाऊन आम्ही त्यांना सांगणार आहोत की ह्या संविधानाला कुणीही बदलू शकत नाही. कितीही वर्ष गेले तर बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे ते असंच कायम राहणार आहे. हा सर्व प्रसार आम्ही ह्या दिनाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.